शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बोधेगाव येथील साईधाम येथे आज सकाळी साईबाबांची पालखी विश्रांतीसाठी थांबली असता आंध्र प्रदेश राज्य जिल्हा ईस्ट गोदावरी गोपालपुरम राजनपालेम या गावामधून शंभर फूट साई स्तंभ या आश्रमातून पूज्य गुरुजी अमोल सांबा शिवराव गारू यांच्या प्रेरणेने पाच जानेवारीला पालखीचे प्रस्थान शिर्डी साईबाबाकडे झाले. एकोणावीस फेब्रुवारीला पालखी शिर्डी साईबाबा येथे पोहोचणार आहे. या पालखीमध्ये पंचेचाळीस लोक पायी चालतात. पालखीचा राजनपालेम ते शिर्डी असा बाराशे किलोमीटरचा प्रवास आहे. शिर्डीला जाण्यासाठी शेहेचाळीस दिवस लागतात. विशेष म्हणजे या पालखीमध्ये श्वान देखील पायी चालत आहे. आज सकाळी बोधेगाव येथील साईधाममध्ये पालखी विश्रामासाठी थांबली असता वेदचे प्रतिनिधी यांनी त्यांची मुलाखत घेतली. पालखी तीन वाजता बोधेगाव साईधाम मधून शिर्डीकडे प्रस्थान होणार आहे असे या पालखीचे अध्यक्ष रामराव यांनी माहिती देताना सांगितले. यावेळी साईधामचे पुजारी राजेंद्र देवा, संदीप भाकरे, रमेश टोके, दादासाहेब लोणकर, परमेश्वर गोरे ग्रामस्थ उपस्थित होते. Vedhnews, पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर.
नमस्कार. आंध्र प्रदेश या राज्यातील ईस्ट गोदावरी या राज्या या जिल्ह्यामधील अ, गोपालपुरम मंडलम राजमपालेम या गावातून श्री सा श्री शांतासाई स्तंभ शंभर फूट या गा या आश्रमातर्फे साईबाबाची पालखी शिर्डीला जात आहे. शिर्डीसाठी ही पा पालखी जात आहे आणि ही पालखी पाच जानेवारीला निघालेली होती तिकडनं आणि एकोणीस फेब्रुवारीला पोहोचणार आहे. एकूण बाराशे किलोमीटरचा हा प्रवास आहे. सेहेचाळीस दिवसाचा प्रवास आहे हा आणि आजचा दिवस चाळीसवा. आजचा मुक्काम आमचा साई साईधाम बोधेगाव येथे स सुप आज स सकाळचा आमचा विश्राम विश्रामासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत साईधाममध्ये. आणि या श्री साई शांता स्तूपम तिकडले हे प्रेसिडेंट आहेत अडुरी रामाराव गारू. आणि आता पुढील अ, साई आणि आमच्यासोबत एक पंचेचाळीस जण आहेत पायी अ, ते पायी चालणारे, म्हणजे ते अ, पदयात्रेत, आणि त्याच्या स्वान प पथक पण आहे. आणि आता तीन वाजता आम्ही आता शिर्डीसाठी प्रस्थान करणार आहोत.